नमस्कार स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे विनोदी कथा आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेनालीराम या कथेचं श्रवण करणार आहोत चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया तेनालीराम संध्याकाळची कर वेळ होती तेनालीराम आपल्या घरातील दिवाणखान्यात बसला होता त्यावेळी काही माणसे गुपचूप त्याच्या घरात घुसली आणि एका खोलीत लपून बसली तेनालीराम चाणाक्ष होता त्याने त्या माणसांना आपल्या बागेत शिरल्यापासूनच पाहिले होते त्यांच्या हालचालीवरून ते चोर असल्याचे त्याने ओळखले होते तेनालीरामाने आपल्या पत्नीला व मुलाला बोलावले आणि थोड्या मोठ्यानेच तो म्हणाला सध्या राजधानीत चोरांचा फार सुरसुराट झालेला आहे आपल्या घरावर सुद्धा त्यांची धाड पडायची एखादे वेळी तेव्हा काळजी घेतलेली बरी आपण आता घरातील सर्व दागदागिने आणि मौल्यवान वस्तू एकत्र करू त्या एका भक्कम पेटीत भरू आणि ती पेटी बागेतल्या विहिरीत सोडून देऊ नंतर ती केव्हाही वर काढता येईल शेजारच्या खोलीत लपलेले चोर हे बोलणे ऐकत असणारच हे तेनालीरामाला माहीत होते नंतर तिघांनी घरातील सर्व खोल्यात जाऊन मौल्यवान वस्तू दागिने भारी कपडे एकत्र केले आणि दिवाणखान्यात सुरक्षित जागी ते ठेवून दिले त्यानंतर त्यांनी एक मोठी भक्कम अशी लोखंडी पेटी आणली तिच्या दगडविटांचे तुकडे व माती भरली आणि ती व्यवस्थित बंद करून तिला कुलूप लावले तिघांनी मिळून ती पेटी अंगणात नेली दोराच्या साह्याने ती हळूस बाहेरच्या मोठ्या विहिरीत सोडून दिली आणि घरात येऊन झोपले तेनालीरामाच्या बोलण्याकडे आणि त्याच्या हालचालीकडे चोरांचे लक्ष होते तेनालीरामाने दागिन्यांची पेटी विहिरीत सोडली असेच चोरांना वाटले त्यांचा मोरक्या मनाला देखील चला हे एक बरं झालं आत्ता घर फोडायचा त्रास घ्यायला नको विहिरीतल्या पेटीतून दागिने काढून घेऊ म्हणजे झालं थोड्या वेळ जाऊ देऊन ते चोर हळूच बाहेर आले त्या ते त्या विहिरीकडे गेले दोघेजण विहिरीत उतरले पेटी पार पाण्यात बुडाली होती एवढेच नव्हे तर पेटीवर तीन चार हात पाणी होते पाणी उपसून पेटी मोकळी करायची व ती फोडून आतील सामान पळवायचे असे त्यांनी ठरवले आणि पाणी उपसायला सुरुवात केली तेनालीराम जागाच होता चोर विहिरीकडे जाताच तो हळूच बाहेर पडला चोर आपल्याला दिसतील पण आपण चोरांना दिसणार नाही अशा रीतीने तो आडशाला उभा राहिला चोरांनी विहिरीचे पाणी उपसायला सुरुवात करताच तेनालेराम बागेत गेला हाती फावडे घेऊन वाफ्या वाफ्याने बागेला पाणी देऊ लागला अगदी शांतपणे आवाज न करता त्याचे काम चालले होते इकडे चोर पाणी उपसतच होते पण विहिरीचे पाणी काही हटेना पेटी काही दिसेना तेनालेरामाचे बागेले पाणी देण्याचे काम चालूच होते संपूर्ण बागेला पाणी देऊन झाले दिवस उजाडायची वेळ झाली तेनालीराम हौच आपल्या घराजवळ गेला आणि घराच्या दारातून चोरांना मोठ्याने म्हणाला गड्यांनो बागेला भरपूर पाणी देऊन झालं आहे तेव्हा तुम्ही आता आपलं काम थांबवा आणि जा मी तुम्हाला आनंदानं सुट्टी देत आहे चोराने तिथून पोबारा केला लाभ नाही तर नाही पण निदान पकडलं गेलो नाही हे काय तोडं झालं असं म्हणून त्यांनी आपले समाधान करून घेतले या कथेचे लेखक आहेत मस घोलप ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जेणेकरून आम्हालाही त्याचा फायदा होऊ शकेल व्हिडिओ आवडला असेल तर थँक्यू व्हेरी मच थँक्यू